जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, 56व्या GST परिषदेत जाहीर केलेल्या GST 2.0 अंतर्गत किती मुख्य कर स्लॅब निश्चित करण्यात आले आहेत? मित्रांनो, याआधी जे 4 स्लॅब होते ते कमी करून आता 56व्या GST परिषदेत फक्त मुख्य 2 स्लॅब ठेवण्यात आले आहेत. ते कोणते? तर आता 5% आणि 18% असे 2 स्लॅब असतील. जो 12 आणि 28% स्लॅब होता तो आता वगळण्यात आला आहे. आणि या परिषदेत GST मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कपात करण्यात आली असून नवीन GST दर हे कधीपासून लागू होतील? तर नवीन GST दर हे 22 सप्टेंबर पासून लागू होतील. आता जे नवीन कर दर आहेत ते सुद्धा आपण पाहून घेऊया. मित्रांनो, आता दूध, पोळी, पराठा, पनीर, डाळी, तांदूळ, भाजीपाला, भारतीय ब्रेड, स्टेशनरी आणि जीवन विमा पॉलिसी व आरोग्य विमा पॉलिसी यावर कोणताही कर द्यावा लागणार नाही, म्हणजेच यावर 0% कर असेल. आणि बऱ्याच वस्तूवरील कर कमी करून तो 5% इतकाच करण्यात आला आहे. त्यात केसांचे तेल, टॉयलेट साबण, साबण, शॅम्पू, टूथब्रश, टूथपेस्ट, सायकली, टेबलवेअर, स्वयंपाकघरातील वस्तू आणि इतर घरगुती वस्तूंचा समावेश आहे. आणि खाण्याच्या वस्तूमध्ये नमकीन, चॉकलेट, कॉफी, संरक्षित मांस, कॉर्नफ्लेक्स, बटर आणि तूप या वस्तूंचा समावेश आहे. आणि 22 सप्टेंबरपासून एअर कंडिशनर मशीन, 32 इंचापेक्षा जास्त उंचीचे टेलिव्हिजन, सर्व प्रकारचे TV, dishwashing machine, लहान कार आणि मोटारसायकली यावर 28% ऐवजी 18% कर द्यावा लागेल. सर्व कृषी उपकरणावरील GST सुद्धा 12% 5% करण्यात आला आहे. आणि काही विलासी वस्तूंवर जसं की सिगारेट, कोल्ड ड्रिंक्स यावर 40% विशेष स्लॅब लागू असेल. बरं, या माहितीवर आधारित एक्झाममध्ये कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो? तर GST 2.0 अंतर्गत जीवन विमा व आरोग्य विमा पॉलिसीवर किती GST लागू आहे? आपण पाहिलंच आहे की आता इन्शुरन्सवर 0% कर लागू असेल. असाही आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की नवीन GST 2.0 अंतर्गत कृषी उपकरणावर किती GST लागू आहे? तर या नवीन GST नुसार कृषी उपकरणांवर 5% GST कर लागू असणार आहे. मित्रांनो, पुढील प्रश्न पाहण्याआधी एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल, त्यासाठी एक लाईक नक्की करा. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा.
शिक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्कमध्ये ओव्हरऑल कॅटेगरीत कोणत्या संस्थेने अव्वल स्थान पटकावले? मित्रांनो, ही राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्कची 10वी आवृत्ती असून या 10व्या आवृत्तीत ओव्हरऑल कॅटेगरीत IIT मद्रासनं पहिलं स्थान पटकावलं आहे. IIT Madras सलग 7व्यांदा या रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. IIT मद्रासला यात एकूण किती गुण देण्यात आले? तर IIT मद्रासला यामध्ये 87.31 गुण देण्यात आले आहेत. IIT मद्रासनंतर यात दुसऱ्या क्रमांकावर 85 गुणासह IISc Bangalore आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर आपलं IIT Mumbai आहे आणि IIT मुंबईला 81.62 गुण देण्यात आले आहेत. IIT मुंबईनंतर चौथ्या क्रमांकावर IIT Delhi ही संस्था आहे. नेक्स्ट क्वेश्चन, यंदा भारतातील किती शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला? तर हा जो राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार आहे हा भारतातील एकूण 45 शिक्षकांना जाहीर झाला असून या पुरस्काराचं वितरण 5 सप्टेंबर रोजी केलं जातं. बरं, या पुरस्काराचं वितरण 5 सप्टेंबर रोजीच का केलं जातं? तर या दिवशी भारतात शिक्षक दिन साजरा केला जातो आणि त्याचं औचित्य साधून 5 सप्टेंबर रोजीच राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान केले जातात. व यंदा या पुरस्काराचं वितरण कोणाच्या हस्ते करण्यात येईल? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण करण्यात येईल. हे जे 45 शिक्षक आहेत या 45 शिक्षकांमध्ये महाराष्ट्रातील 2 शिक्षकांचा समावेश असून त्यांची नावे सुद्धा नोट करून घ्या. पहिलं नाव आहे डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीउद्दीन आणि दुसरं नाव आहे डॉक्टर संदीपान गुरुनाथ जगदाळे. या दोन्ही महाराष्ट्रीयन शिक्षकांना हा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की हा प्रश्न विचारण्यात येईल. 2026 मधील बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिपचं आयोजन भारतातील कोणत्या शहरात करण्यात येईल? तर ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात येणार आहे. बरं, याआधी स्पर्धा भारतात आयोजित करण्यात आली होती का? तर याआधी 2009 मध्ये स्पर्धा हैदराबादमध्ये आयोजित करण्यात आली होती व आता 2009 नंतर 2026 मध्ये याचं आयोजन भारतात करण्यात येणार आहे. अलीकडेच आपण पाहिलं होतं 2025 मध्ये याचं आयोजन पॅरिसमध्ये करण्यात आलं होतं व यातील महिला एकेरीचं विजेतेपद आकाने यामागुची यांनी पटकावलं असून भारताच्या सात्विक चिराग या जोडीने या स्पर्धेत कांस्य पदक पटकावलेलं आहे. पुढील नियुक्तीवर आधारित न्यूज पहा. संयुक्त अरब अमिरात या देशामध्ये भारताचे नवे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता संयुक्त अरब अमिरातमध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून दीपक मित्तल यांची नियुक्ती करण्यात आली. दीपक मित्तल हे सप्टेंबर महिन्यापासून हा पदभार स्वीकारतील व त्यांच्या आधी UAE मध्ये भारताचे राजदूत म्हणून कोण कार्यरत होते? तर संजय सुधीर हे या पदी कार्यरत होते.
दीपक मित्तल यांनी याआधी पंतप्रधान कार्यालयात देखील दोनदा काम केलं आहे. अलीकडेच आपण पाहिलं होतं की कॅनडामध्ये भारताच्या नवीन उच्चायुक्ताची नियुक्ती करण्यात आली. तर आता त्यांचं नाव तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 20व्या जागतिक शाश्वतता शिखर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी 20वी जागतिक शाश्वतता शिखर परिषद आहे याचं आयोजन आपल्या नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं असून ही परिषद 2 ते 3 सप्टेंबर दरम्यान पार पडली आहे. यंदाच्या या जागतिक शाश्वतता शिखर परिषदेची थीम काय होती? तर रिइमॅजिनिंग सस्टेनेबिलिटी, रेझिलियंट, रिजनरेटिव्ह आणि रिस्पॉन्सिबल अशी या वेळेसच्या या परिषदेची थीम होती. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण परिषदा पार पडल्या आहेत, त्या कोणत्या शहरात आयोजित करण्यात आल्या होत्या हे सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य शिखर परिषदेचं आयोजन नैरोबीमध्ये करण्यात आलं होतं. देशाच्या पहिल्या शहरी स्थानिक संस्था अध्यक्षांच्या परिषदेचं आयोजन गुरुग्राम, पहिल्या आसियान भारत क्रूज संवादाचे आयोजन चेन्नई, तिसऱ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेचं आयोजन फ्रान्समध्ये, ग्लेशियर संरक्षणावरील आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन दुशांबे, लोकमाता देवी अहिल्याबाई महिला सशक्तीकरण महासंमेलनाचं आयोजन भोपाळ, तर जागतिक हायड्रोजन शिखर परिषदेचं आयोजन हे नेदरलँडमध्ये करण्यात आलं होतं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कापसाच्या खरेदीचे डिजिटलायझेशन करण्यासाठी खालीलपैकी कोणते ॲप लॉन्च करण्यात आले? तर आता कापसाच्या खरेदीचं डिजिटलायझेशन करण्यासाठी कपास किसान हे ॲप लॉन्च करण्यात आलं. कोणतं? तर कपास किसान या नावाने हे ॲप लॉन्च करण्यात आलं असून या ॲपचं अनावरण कोणी केलं? तर केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी या ॲपचं अनावरण केलं आहे. आणि हे ॲप कोणी विकसित केलं असं जर विचारलं तर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाद्वारे हे ॲप विकसित करण्यात आलं आहे. मित्रांनो, अलीकडेच एक अहवाल सुद्धा प्रकाशित झाला आहे आणि तो कोणता? तर एअर क्वालिटी लाईफ इंडेक्स हा अहवाल प्रकाशित झाला आहे. आणि या अहवालातील माहितीनुसार वायू प्रदूषणामुळे देशाचे सरासरी आयुर्मान किती वर्षांनी कमी झालं हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या एअर क्वालिटी लाईफ इंडेक्सनुसार वायू प्रदूषणामुळे भारतातील लोकांचं सरासरी आयुर्मान हे 3.5 वर्षांनी कमी झालं आहे. किती वर्षांनी? तर 3.5 वर्षांनी कमी झाला आहे. आणि याचा सर्वाधिक परिणाम आपल्याला दिल्ली NCRवर पाहण्यास मिळतो. दिल्लीतील हवा अत्यंत प्रदूषित असल्यामुळे तेथील व्यक्तीच्या जीवनावधीत 8.2 वर्षांची घट झाली आहे. यानंतर बिहार 5.6 वर्ष, हरियाणा 5.3 वर्ष, तर उत्तर प्रदेशमध्ये 5 वर्षाची घट झाली आहे. मित्रांनो, WHO नुसार PM 2.5 कणाची मर्यादा ही 5 मायक्रोग्रॅम पर क्युबिक मीटर इतकी असावी. पण भारतातील ही मर्यादा जास्त आहे, त्यामुळे भारतातील 1.4 अब्ज लोकांना प्रदूषित वातावरणात आपलं जीवन कंटावं लागत आहे. येथे WHO विषयी माहिती सांगायची झाली तर WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. याची स्थापना 7 एप्रिल 1948मध्ये करण्यात आली होती व याचं मुख्यालय कुठे आहे? तर याचं मुख्यालय स्वित्झर्लंडमधील जिनेव्हा येथे स्थित आहे. कुठे? तर स्वित्झर्लंडमधील जिनेव्हा येथे या संस्थेचं मुख्यालय स्थित आहे. अलीकडेच एक युद्ध सराव सुद्धा पार पडला आहे आणि तो कोणता? तर युद्ध कौशल्य 3.0. आणि याचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आलं आपल्याला असा एक्झाममध्ये प्रश्न विचारण्यात येईल. तर नोट करून घ्या, युद्ध कौशल्य 3.0चं आयोजन अरुणाचल प्रदेश या राज्यात करण्यात आलेलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय धर्मदाय दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय धर्मदाय दिन आहे हा दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 5 सप्टेंबर रोजीच का साजरा केला जातो? तर 5 सप्टेंबर रोजी मदर टेरेसा यांची पुण्यतिथी असते व संयुक्त राष्ट्रसंघाने त्यांच्या पुण्यतिथीच्या स्मरणार्थ 5 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय धर्मदाय दिन म्हणून घोषित केला आहे आणि दरवर्षी त्यानुसार याचं आयोजन करण्यात येतं. या आधीच्या सत्रामध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारण्यात आला होता की महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी कोणत्या राज्याने दीनदयाळ लाडो लक्ष्मी ही योजना सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच हरियाणा या राज्याद्वारे ही योजना सुरू करण्यात आली व या योजनेअंतर्गत हरियाणातील प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 2100 रुपये मिळणार आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कृषी अन्न निर्यातीला चालना देण्यासाठी आपेडाने कोणता उपक्रम सुरू केला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.